कुटुंबामधला तो प्रमुख आहे आणि तो एकदा निघून जावं या ठिकाणी आणि त्यांनी सूचना द्यावी की आता मी जाणार आहे, तर त्या घराची काय अवस्था असते. तसं सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी भक्तिजनांना सांगतात की आता आम्ही उत्तरापंथे प्रयाण करणार आहोत. आणि भट्टोबासांना बोलवत आहेत, मादायसांना बोलवत आहेत, मायभट्टाला बोलवणं पाठवल्या गेलेलं आहे. आणि स्वामी म्हणतात असन्निधान धर्म जिज्ञासागा, आता आम्ही निघून चाललोय, आमच्या पश्चात तुम्हाला कसं राहायचंय, काही अडचणी आहेत का विचारा. काय विचारणार हो भक्तिजन? स्वामी जातायत एवढं ऐकल्याबरोबरच त्यांच्या कानामध्ये शिस ओतल्याचं वेदना दुःख होत आहे आणि काय प्रश्न करणार ते देवाला, काय विचारणार ते देवाला. तरी पण औसाने विचारलं, जे जे स्वामी जगन्नाथा, आपण उत्तरापंथे जाऊ इच्छिता तर आम्ही कुठे राहावं, काय करावं, कसं आचरण करावं, कसं धर्माचरण करावं. स्वामी मात्र त्यावेळेस त्यांना सांगतात, तुम्हा गोविंद गती नाही का. स्वामी त्यांना श्री प्रभूंना निरोवितात, तुम्हा गोविंद गती नाही का. आता तुम्ही श्री गोविंद प्रभूंच्या सन्निधानामध्ये जा, किंवा जे तुम्हाला आता निरूपण केलेले त्या वचनरूप गोविंदाचं स्मरण करा. कारण आपण एवढे भाग्यवान नाही, आपण कुणीही त्या देवाला बघितलं नाही, ना बाईसाच्या देवाला बघितलं, ना औसाच्या स्वामी जगन्नाथाला बघितलं. सन्निधानामध्ये परमेश्वराचं सन्निधान घडलं, त्यांचं सेवादास्य घडलं, मूर्ती बघितली, त्यांचा उद्धार झाला. मग आपल्या असन्निधानी जीवासाठी उद्धारण्यासाठी काय आहे, काय आहे, कोण उद्धारक आहे आपला? मग आता आपल्याला उद्धार करण्यासाठी आपल्याला देवानी आपल्यावर फार मोठी कृपा केलेली आहे. देवांना माहित आहे या सगळ्या जीवांना आपण कृतयुगापासून ज्ञान देत आलो, परंतु ते सोयाबीनची चाळणी असते की नसते, फिरत फिरत ते सोयाबीन काय असते, कचरा एका बाजूला, माती एका बाजूला आणि चांगलं चांगलं सोयाबीन एका बाजूला. का हो डॉक्टर साहेब, आहे का त्याला काय म्हणतात त्याला? हे असे त्या चाळणीमध्ये आपण चाळत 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 हे फक्त मातीचे ढेकळं आपण एका बाजूला पडलो, सोयाबीन चांगलं निघून गेलो, ते देवाच्या सन्निधानामध्ये गेले आणि आपण मात्र मातीच्या रूपाने ढेकळाच्या रूपाने परत इकडे आलो. म्हणून मी त्या दिवशी तुम्हाला म्हटलं, परमेश्वराचा काय हेतू आहे? तुम्हाला प्रेमाचं दातृत्व करावं अशी परमेश्वराची इच्छा आहे, परंतु जीवे शरणांगता व्हावे की आपल्याला कधी त्या देवाला शरण जाता नाही आलं, ते देवाचं होता नाही आलं. म्हणून आपल्यासाठी आता सन्निधानीच्या जीवासाठी, सन्निधानीच्या भक्तासाठी श्रीमूर्तीचं सन्निधानी उद्धारक देवाचं सेवादास्य, परंतु आपण ते जोडलं नाही. मग आपल्याला उद्धारक काय आहे तर हे पदयात्रा. पदयात्रा कशा करता निघालेली आहे? कशा करता निघालेली आहे? स्थानवंदन करण्यासाठी निघालेली आहे.
आणि त्या स्थानाच्या ठिकाणी काय आहे? त्या परमेश्वर अवतार श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणाने स्पर्श पावन झालेले ते पाषाण आहे. त्या पाषाणाला वंदन केल्याने त्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणाला वंदन केल्याचं गोमट पुण्य लाभ आपल्याला इथे होत आहे. परंतु केव्हा लाभ होणार आहे तुम्हाला? केव्हा लाभ होणार आहे? तेव्हाच लाभ होणार आहे ज्या भावनेने, ज्या विचाराने, ज्या आचाराने तुम्ही घर सोडलेलं आहे. कशा करता घर सोडलेलं आहे? देव भेटावा म्हणून. देव भेटावा म्हणून तुम्ही घरदार सोडलेले, त्या विचाराने निघाला. कारण सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी सांगितले की ज्या विचाराने तुम्ही घर सोडलेले आहे, बरोबर. स्थान देखत म्हणजे मंदिराचा कळस दिसला की दंडवत घालावेत, त्याचा अधिक लाभ तुम्हाला प्राप्त होतो. याला चरित्राचं प्रमाण आहे. चांगदेव भट्टाला स्वामी श्री चक्रधर प्रभू म्हणतात, पैठण रिद्धपूरला जात असताना खराळा शिराळाच्या ठिकाणी देखी हे नव्हे देखिले गा परमेश्वरपुरीचे कळस. ज्या ठिकाणी श्री गोविंद प्रभूंचं वास्तव्य झालं त्या मंदिराचे कळस दिसल्यानंतर दंडवत घालायला स्वामी सांगतात आणि स्वामींनी जय केलं. स्वामींनी जय केलं तसं भक्तिजन बी करायला लागले. आता कधी कधी काय होतंय, एखादा साधू जर असा दंडवत घालू लागला तर ग्रस्त बी तसा दंडवत घालायला शिकतात, हे की नाही? ग्रस्त सुद्धा तसा दंडवत घालायला शिकतात. परंतु साधू जे आहेत हे ज्ञानी पुरुष आहेत, देव त्यांचं ऐकल तसं आपलं ऐकणार नाही, त्यांची बरोबरी आपण नाही करू शकत. मग देवाने जय केले आणि चांगदेव भट्टही हात जोडायला लागले. त्यावेळेस स्वामी म्हणतात, तैसे नव्हे किंगा भटिका, घाला घाला दंडवत. साष्टांग दंडवत देवाने त्यांना घालायला लागले. का? स्थानाच्या ठिकाणी आपण जात असताना दंडवत घातल्यानंतर त्या स्थानापतीला देखील आपल्याबद्दल आदर वाटतो. बघा, पूर्वी राजे महाराजांच्या दर्शनाला जाण्याची, भेटीला जाण्याची परंपरा आहे. राजा तो आसनावर बसलेला असतो, कोणीतरी एखादा सेवक येतो, तो तिथूनच मुजरा करतो. करतो की नाही? का तिथं आल्यावर करतो? नाही, तिथूनच मुजरा करतो. ही मुजरा करण्याची जी परंपरा आहे, आम्हाला नम्रता दर्शवते त्याच्यामध्ये. आणि आमच्या स्थानाचा कळस जर दिसला तर आम्ही तिथूनच त्याला हात जोडायचे नव्हे, साष्टांग दंडवत घालायचे असतात. आणि म्हणून तुम्ही हा दंडवत घालण्याचा विधी तुम्हाला तो सांगितला गेलेला आहे. आम्ही अर्ध आचरण करतो, अर्ध करतच नाही. काही फरक पडत नाही. इथं ओळीला डबल लागले काय टेबल लागले. आता इथं दर्शनाची ओळ चालू होती. आम्ही सांगितलं बायांना बसा, इथं जागा नाही कुठे, इथे बसा, काही फरक पडत नाही. आपण इथं कसे आहोत सगळे? आता एकच आहोत. कोणाच्याही मनात विकार नाही, विकल्प नाही, संशय नाही, आणि तो नसलाच पाहिजे आणि तो नसावाच.
एखाद्या मुलीनं एखाद्या आपल्या स्वतःच्या वडिलाच्या पाठीवर बसावं, मुलगी लेकरवाळी आहे, पण जर ती मुलगी वडिलाच्या पाठीवर बसली तर काय तिचे भाव आहेत? नजर चांगली असली पाहिजे, विचार चांगले असले पाहिजे. हे बायांना फार पटकऱ्या कळतं. एखाद्या माणसाची जर नजर वाकडी तिकडी असली तर लगेच खाली मारून का असं ना, खाली मारून खाली ती बाई काय होती, मेल्याची नजर चांगली नाही. बघणंच आहे होते, तेच डोळे आहेत, पण बघण्यातला हा भाव तुम्हाला पटकऱ्या कळतो. आणि तुम्ही वर डोकं म्हणजे मान करून जरी नाही तरी खाली मान घालून काय ना पटकऱ्या म्हणतात, मेल्याची नजर बरोबर नाही. इकडे हे सुद्धा म्हणतात, यांनाही काही काही गोष्टी कळतात, कारण तुम्ही त्याच्यातलेच आहेत ना. कुणाचे हावभाव काय, म्हणून ज्या विचाराने आपण येते आला, मग त्यांना इकडे सरकून बसवलं, बसा सरकून. महिलांची लाईन सुरू झाली, तिथलीच आमचे भगिनी उठली विडा घेऊन लगेच तिथं लागल्या लाईनीमध्ये. अरे मग खालून ते पायऱ्यातून लाईन धरून आले, पायऱ्याहून पायऱ्या चढत चढत इथली एक बाई उठली, तिने इथंच उभी राहिली, पण नाही मला विडा ठेवायचा नाही, नाही चुकीचं आहे ते. असं जर कराल तर नाही तुम्हाला देव घडणार. आज्ञेचा जर तुम्ही उल्लंघन कराल तर नाही तुम्हाला तो बाईसाचा देव घडणार. मग इथं दत्तात्रय प्रभूंचं स्थान आहे, इथं तर अजिबात हाईगाई चालत नाही. इथं नियम म्हणजे नियमच. आमचे देव तरी म्हणतील चला सेवकाला अविधी नाही, पण दत्तात्रय महाराजांच्या बाबतीत तसं नाही घडणार तुम्हाला. इथं काटेकोरपणे तुम्हाला ते पालन करावंच लागेल. आणि म्हणून जेव्हा तुम्ही त्या पदयात्रेच्या नियमांचं पालन कराल, गुरुजनांच्या आज्ञेचं पालन कराल, कारण देव प्रसन्न तर गुरु प्रसन्न, गुरु प्रसन्न तर देव प्रसन्न आहे की नाही? आपली बोनस पदयात्रा निघाली, त्याच्यात आता याच्यात फार कमी लोक आहेत बोनस पदयात्रेमधले. 2013मध्ये निघाली ती पदयात्रा, गळनिंबा वगैरे तिकडे. सर्पदंश माळिया रक्षणे, तुम्हाला थोडंसं मी थोडं वेगळीकडे नेतोय, थोडंसं आज्ञेचं उल्लंघन होते बऱ्याच लोकांकडून, म्हणून मी तुम्हाला सांगताय. सर्पदंश माळिया रक्षणे ही लीळा आहे, थोडासा त्यातला आपल्याला भाग घ्यायचा आहे. औसा बाय भिक्षेला निघालेले, स्वामीमध्ये मंदिरामध्ये बसले, तो माळी त्याला साप चावलेला आहे, लिंबाच्या पाल्यामध्ये त्याला गुंडाळून बैलगाडीत टाकून तिथं आणलेलं आहे. देवाची कीर्ती लोकांनी ऐकलेली, म्हणले इथे एक देव आहेत, ते स्वतःला ईश्वर अवतार समजतात, त्यांच्या भेटीला न्या, कदाचित तो वाचेल माळी. त्याला आणलेला आहे तिथं. औसा बाहेर भिक्षेला निघते, ती माळी नाही, औसाला पाहिलं की ती रडते, कारण बायाच बायाचं दुःख जाणू शकतात, बरोबर आहे की नाही? बायाच बायाचं दुःख जाणू शकतात, परंतु अलीकडं एक बाई दुसऱ्याची जास्त वैरीण पाहायला मिळते, तिच्यामुळेच वैर घरात निर्माण होतं, असं बी काही चित्र पाहायला मिळतं. आणि मग ती औसा बाहेर भिक्षेला निघालती आणि निघाल्यानंतर ती माळीन तिच्या पुढं अधिकच रडते पाहून ती म्हणते, आओ आई देवाला सांगा का माळी सर्पे खादला असेल, ऐकलं मी देवाची कीर्ती, तो देव त्याने जर बघितलं तर हा माणूस जिवंत होऊ शकतो. मग औसा स्वामीकडे जाते, जे जे स्वामी जगन्नाथा, माळी सापे खादला असे जी, त्याच्यावर तुम्ही लक्ष द्या, कृपा करा. स्वामीने एकदा ऐकलं, सोडून दिलं. पुन्हा ते उसाचा प्रश्न आहे, पुन्हा तोच प्रश्न आहे. आणि मग देवाला कीव आले, देवाने सांगितले बाई आणा पाणी. मग बाकीची लीळा तुम्हाला माहीत आहे. म्हणजे ती प्रार्थना तुमची तिथं कामी आलेली आहे. एखाद्याचा जीव वाचलेला तिथे, एखाद्याच्या भक्ताच्या प्रार्थनेमुळे तो जीव वाचला. देव म्हणजे सांगायचंय मला की यांची प्रार्थना तो देव ऐकतो, पण तुम्ही ऐकत नाही. काय फरक पडतो एखाद्याने जर थोड्या वेळानं स्थानबंधन केलं तर? सगळ्याचं स्थानबंधन झाल्याशिवाय पालखी तर पुढे जात नाही, पदयात्रा तर निघत नाही. आणि जरी निघाली तरी तुमच्यासाठी 2-3 माणसं पाठीमागं ठेवलेलेच आहेत. मग कशा करता गडबड करायची? तुम्हाला जाऊन काय गॅस पेटवायचं नाही, चूल भाजी चिरायचं नाही, घर झाडायचं नाही, साफ करायचं नाही, काहीच करायचं नाही. आयतं जाऊन खायचंय. आयतं म्हणून नाही मी आता, तो तुमचा अधिकार आहे, तुम्हाला मिळते तुमच्या भाग्याने. पण तरी पण एवढी गडबड कशा करता? म्हणून ज्या उद्देशाने तुम्ही घरून निघालात पदयात्रेला की मला देव भेटावं, ते कवी म्हणतात ना, लोकदर्शनासाठी येती देव दिसावा म्हणून या, देव म्हणे मज माणूस न दिसे अजब तमाशा कसला. अरे मंदिरात जातो आपण देव दिसावा म्हणून. मग असं जर तुम्ही गद्दारी केली, मधीच घुसले, याला त्याला लोटून त्याचं मन दुखून, परवाला दादानी सांगितले काल, तुम्हाला तेव्हा देव होईल जेव्हा तुमच्या मनात विकार, विकल्प, दुसऱ्याबद्दल द्वेष नसेल, तेव्हा तुम्हाला तो देव भेटेल. तुमच्या मनामधला मीपणा, अहंकार, जिथं मी आहे तिथं तो नाही, एवढं मात्र ध्यानात ठेवतो. जिथे मी आहे, मी पण आहे, मी काय कमी आहे का? मी नोकरीवाला आहे, मी लाख रुपये पगारवाला आहे, माझ्याकडे बिझनेस आहे, मी ठेकेदार आहे, मी शेतीवाला आहे, मी डॉक्टर आहे, मी वकील आहे. जिथं मी आहे ते इथं मंदिरात चालणार नाही. सगळं त्याच्यापासूनच आहे ना. आणि म्हणून इथे आपल्याला काय व्हायचंय? देवा पुढे माणूस पाला पाचोळा रे. कधी उडून जातो पाला पाचोळा सांगता येत नाही. पण देवापुढे आपल्याला गर्व कशाला करायचा? म्हणून संयोजकाने जे तुम्हाला नियम घालून दिले त्याचं पालन केलं तरच तुम्हाला तो देव होणार आहे, अन्यथा नाही होणार. तुम्ही किती मोठा विडा आणा, किती मोठा फुलहार आणा, मधुपुष्पांचा हार नको पर नम्र व्हावया विसरू नको.
मधुपुष्पांचा खूप मोठ्या गुलाबाच्या फुलांचा हार आणला, पण मनात तो भाव नसेल तुमच्या, काही त्याला अर्थ नाही. म्हणून तर तुम्ही उपहार किती 56 भोग आणला, 56 भोगाचा जरी उपहार आणला तरी तिथं म्हटल्या जातं विदुराच्या कन्या. कशाला कन्या आठवण करता तुम्ही? कशाला कन्या आठवायच्या? इथं तर बिकानेरच्या त्या स्वीट मार्टमधले सगळेच पदार्थ आपण सांगतो, आणतो, पण भाव नाही. भानुमतीचा भाव स्वच्छ होता पण दुर्योधनाचा भाव स्वच्छ नव्हता. म्हणून देव दुर्योधनाच्या घरी न जेवता विदुराकडे गेले. म्हणून त्या श्री दत्तात्रय प्रभूंनी आपल्यावर कृपा केलेली आणि त्यांनी आपल्या चरणस्पर्शाने जे स्थानाची निर्मिती केली त्या त्या स्थानाच्या ठिकाणी आपण वंदन करायला जातो. संकट पडले असताना आपल्याला देखील आपण दुसऱ्या नामाचं अधिक स्मरण करतो, कारण तातडीने दत्तात्रय प्रभूंच्या नामाचं स्मरण केल्यानंतर आपल्याला काय होतंय? लाभ होतो अशी भावना आहे. परंतु तेवढ्याच आवडीने, तेवढ्याच श्रद्धेने, तेवढ्याच अंतःकरणपूर्वक जर आपण पाचव्या नामाचं जरी स्मरण केलं तरी तुम्हाला तेवढाच लाभ होणार आहे, याच्यात कुठलंही दुमत नाही, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. आणि म्हणून दत्तात्रय प्रभूंचा जो अवतार आहे तो चिरायू अवतार आहे. आणि त्या चिरायू अवताराला जर आपण वंदन केलं, त्याची लीळा आठवली, त्याच्या स्थानाचं वंदन केलं तर निश्चित रूपाने तो दत्तात्रय प्रभू आपल्याला एक दिवस भेटल्याशिवाय राहणार नाही. आणि मग तो दत्तात्रय प्रभूंचा अवतार बद्रिकाश्रम या ठिकाणी झाला आणि दत्तात्रय प्रभूंचं वास्तव्य आता महाराष्ट्रामध्ये दररोज आहे. श्री गोविंद प्रभू निजधामाला गेले, श्रीकृष्ण भगवंत गेले, द्वारावतीकार गेले, परंतु आज आमच्या उद्धारासाठी दोन अवतार आजही विद्यमान आहेत. आहेत की नाही? कोणते कोणते आहेत? सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी आणि श्री दत्तात्रय प्रभू. म्हणून ह्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या अस्थिपरीचं आचरण आम्हाला उद्धारण करणार आहे. म्हणून त्याचबरोबर दत्तात्रय महाराजांच्या हे लीळावी स्मरणवी आपल्यासाठी कामीच येणार आहे. आणि म्हणून त्या श्री दत्तात्रय प्रभूंच्या चरणस्पर्शाने पावन झालेल्या पाषाणाच्या स्थापनेच्या जे 12 खांडी आहेत आणि जास्तीत जास्त खांडी उमरखेड तालुक्यामध्ये आहेत. मी थोडा सर्वे केला, आता पुसद तालुका लागला नाही का, शिळोणा तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. तर माझ्या माहितीप्रमाणे खांडी उपखांडी धरून 9 खांडी ह्या उमरखेड तालुक्यामध्ये येत आहेत. खांडी उपखांडी जर धरल्या तर 9 खांडी. पहिली खांड मन्याळी, ढानकी, कृष्णापूर, चुरमुरा, मुळावा, पारडी, दगडधानोरा, गगनमाळ आणि आंबाळी. किती खांडी झाल्या? खांडी उपखांडी मिळून 9 खांडी आणि उपखांडी या एकट्या उमरखेड तालुक्यामध्ये आहेत.
नांदेड जिल्ह्यात सुरुवात झाली खांडीची, देहली खांड, आणि त्यानंतर मंडळीपासून आपला पूर्ण प्रवास चिखलीपासून इकडे हे संपूर्ण प्रवास उमरखेड जिल्हा तालुक्यात झाला. आणि म्हणून या खांडीचं दर्शन घडावं, जसं दत्तात्रय महाराजा तुम्ही पंडित विश्वनाथ व्यास बाळापूरकरांना आपलं दर्शन घडवलं, दर्शन दिलं, कुठल्या ना कुठल्या माध्यमातून मी अभागी जीव आहे, या खांडीवर नाही तर पुढच्या खांडीवर, पुढच्या खांडीवर नाही तर त्याच्या पुढच्या खांडीवर तरी मला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये भेट द्यावी, ही तुमची मनोकामना घरातून निघताना होते, तोच भाव आपला शेवटच्या खांडीचं दर्शन घडेपर्यंत राहावा. म्हणून सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी सांगतात, सुतिये काळी सुई जेते देहेपर्यंत प्रतिपाळीजे. ज्या उद्देशाने तुम्ही यात्रा करायला सुरुवात केली, ही यात्रा आहे, याच्यामध्ये या आणि तरा शब्द कसा आहे, या आणि तरा. या भवसागरातून तुम्हाला तरण्यासाठी हेच एक साधन आहे, हेच एक माध्यम आहे. म्हणून असन्निधानीच्या जीवाला या चतुर्विध साधनातूनच आपला उद्धार होणार आहे. त्याच्यामध्ये हे प्रमुख हे स्थान आहे बघा. आणि त्या स्थान असेल, मांडलिक स्थान असेल, त्या स्थानाच्या माध्यमातून आपण आपला उद्धार करून घेणार आहोत. म्हणून श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार हा, त्या अवताराबद्दल जर वाखाणलं तर खूप असा वेळ लागेल, थोड्या वेळात तर काही ते होणारच नाही. आणि म्हणून शिळोणा या खांडीवर दुपारच्या मध्यान्हकाळच्या या अवसर प्रसंगी श्री दत्तात्रय प्रभूंचा अवतार या विषयाला अनुसरून मी तुमच्याशी जो हितगुज साधलेला आहे, जो संवाद साधलेला आहे, तो आता तुम्हाला कितपत पटलं, कितपत पटलेला नाही, त्याचा तुम्ही क्षीरनिर्णय निवाडा करायचा आहे आणि चांगलं ते आपण घ्यायचं आहे.